करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
झंझावात चालू आहे. लोकसभेला विनायकजी राऊत साहेब उभे आहेत आणि इंडिया आघाडीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिवसेनेच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या खांद्याला खांदा लावून वाड्या वस्त्यांवर, गावागावामध्ये प्रचारामध्ये सहभागी होत आहे. त्याच्यामध्ये आमचे प्रत्येक म्हणजे आमचे माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले असतील, आमचे अमितजी सामंतपासून सगळे आमचे तालुका अध्यक्ष असतील, सगळे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवक, विद्यार्थी विंग सगळेजण मोठ्या संख्येने प्रचारामध्ये सहभागी आहेत आणि आम्ही जाणार तिथे आम्हाला अतिशय चांगला प्रतिसाद दिसतोय. म्हणजे जनताच आता म्हणायला लागली की आम्ही फक्त सात मेची वाट बघतोय की आम्हाला हा सत्ता बदल करायचा आहे. अतिशय महागाई, अतिशय वेगवेगळे प्रश्न, बेरोजगारी असेल, आरोग्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचा हमीभावाचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आज या जनतेला भेडसावत आहेत आणि याच्यातनं कुठेतरी मार्ग काढला पाहिजे आणि सत्ता बदल झाला पाहिजे ही जनतेची मानसिकता आहे. त्यामुळे आम्ही जाणार तेव्हा जनताच आम्हाला सांगते की तुमचे विनायक राऊत साहेब हे शंभर टक्के निवडून येणार असा विश्वास आम्हाला वाटतो. आणि यावेळेला असं वाटतंय की मतदानाची टक्केवारी पण वाढेल कदाचित, कारण लोकांमध्ये अवेअरनेस खूप झालेला आहे आणि ही जी वाढलेली टक्केवारी आहे ती निश्चित इंडिया आघाडीला फेवरमध्ये असेल असा विश्वास या ठिकाणी वाटतोय. आणि आता थोडेच दिवस राहिलेत पण चांगला प्रतिसाद आहे, सगळीकडे चांगलं वातावरण आहे, त्यामुळे तशी काय अडचण वाटत नाही आम्हाला. आणि दोन अडीच लाखाच्या मताधिक्याने येतील आणि हॅट्रिक करतील. आमचा महिला मतदार मोठ्या संख्येने या मतदारसंघात आहेत, त्यामुळे महिलांचाही साथ ही विनायक राऊतांना असेल, कारण आज महागाई वाढलेली आहे, महिलांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत आणि कुठेतरी ही महागाई संपवायला पाहिजे तर सत्ता बदल करणे गरजेचं आहे, हे महिलांनाही माहीत आहे. त्यामुळे महिलाही मोठ्या संख्येने याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. त्याच्याकडे सत्ता जरी असली आतापर्यंत तरी आमच्याकडे सत्य आहे, आमच्याकडे उद्धव ठाकरे साहेब आहेत, आमच्याकडे पवार साहेब आहेत, आमच्याकडे राहुल गांधी आहेत, आमच्याकडे अरविंद केजरीवाल साहेब आहेत, ज्यांच्यावर आज अन्याय केला, मुख्यमंत्री असताना त्यांना तुरुंगात टाकलंय आणि आज त्यांच्यावर जो अन्याय झाला, त्यामुळे हे सगळे नेते आमच्याबरोबर आहेत आणि सगळी जनता या नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. कारण हा जो म्हणजे ईडी, सीबीआय हे जे सगळं लावलंय त्यांच्या पाठीमागे आणि जो त्रास झालेला आहे हे सर्वसामान्य जनतेला पटलेला नाही. राज्याची शैक्षणिक गुणवत्ता ही घसरलेली आहे. ह्या मागच्या पाच वर्षात अतिशय म्हणजे पहिला महाराष्ट्र तीन नंबरला होता, तो आता एकदम एकोणीस वीस नंबरला आलेला आहे. आणि शिक्षणाची परिस्थिती म्हणजे शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत, पटसंख्या कमी होत चाललेली आहे, गुणवत्ता नसल्यामुळे मुलं आता इंग्लिश मिडियमकडे धाव घ्यायला लागली आहेत, पालक सतर्क झाले, त्यामुळे कुठेतरी मुलांचं भविष्य लक्षात घेता आज शिक्षणाची व्यवस्था चांगली पाहिजे, चांगले शिक्षक पाहिजेत आणि सुविधा पाहिजेत, हे सगळं अभाव दिसतोय प्रत्येक ठिकाणी. महागाईचा भस्मासूर ज्याचा ज्याला या सरकारने जन्म दिलाय त्याला भस्मसात करायचं तर ही मशाल प्रत्येकाने हातात घेतलेली आहे आणि त्यामुळे वेळ लागलेला नाही, प्रत्येकाच्या घराघरात मशाल पोचलेली आहे, त्यामुळे अडचण काय वाटत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.